तर त्यासाठी इथे मी एका मिक्सिंग जारमध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. कोथिंबीरीची देठं घ्यायची आहेत, थोडीशी कोथिंबीरसुद्धा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. कोथिंबीरच्या देठाने छान असा त्याला खमंग वास येतो. त्यानंतर एक 4 हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. त्यानंतर पाव चमचा जिरे, 2 चमचा धने घालायचे आहेत आणि पाव चमचा बडीशेप घालायची. याचा आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. हलकंसं पाणी घालायचं आहे आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी काही अळूची पानं घेतलेली आहेत. जो मागचा देठ आहे तो कट करून घ्यायचा आहे. वाटल्यास थोडंसं लाटण्याने तुम्ही लाटू शकता. तर स्वच्छ धुवून आणि पुसून ही अळूची पानं आपल्याला घ्यायची आहेत. तर जवळपास एक 10 ते 12 अळूची पाने इथे मी घेतलेली आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने ग्लासची ट्रिक वापरून वरून मस्त कुरकुरीत आणि भरपूर लेअर असलेली अळूवडी तयार होते. तर आता बॅटरसाठी इथे मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे तीळ घ्यायचे आहेत, जे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरचीचं ते यामध्ये घालायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे ओवा घेतलेला आहे एक पाव चमचा. हळद एक पाव चमचा घालायची, हिंग पाव चमचा घालायचा आहे. त्यानंतर थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धी वाटी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर आता त्यानंतर भरपूर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि अळूची वडी आहे, घशाला खवखवू नये यासाठी मी 2 चमचे कोकमचा आगळ घेतलेला आहे. तुम्ही इथे चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता कोकमच्या आगळच्या ऐवजी. लागल तसं पाणी घालत घालत एकदम सरसरीत असं बॅटर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर चांगलं एकजीव करून घेतल्यानंतर अळूची जी पानं आहेत ही अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार करून घ्यायची आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने गोल करून घेतलेले आहेत. आता ही जी अळूची पानं आहेत आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर अळूची पाने अशा पद्धतीने गोल करून चाकूच्या साहाय्याने मी कट करून घेते. तर ही अशा पद्धतीने एकाच वेळेला एक 4 ते 5 पानं कट केली जातात. हे पहा, तर ही अशा पद्धतीने मी ही कट करून घेते. जवळपास एक 10 ते 12 पानं अळूची मी घेतलेली आहे तिथे आणि अशा पद्धतीने रोल करून कट करून घेते. तर ज्यावेळेला आपण रोल बनवतो अळूच्या वडीचा त्यावेळेला तो सुटण्याची शक्यता असते किंवा रोल व्यवस्थित कट केला जात नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा ग्लासची ट्रिक वापरून अळूवडी बनवा, तुमची कुठेही अळूवडीमध्येही कट होणार नाही आणि एकदम व्यवस्थित भरपूर लेयर्सने अशी छान कुरकुरीत अळूवडी तयार होते. तर हे बॅटर आपण जे तयार करून घेतलेलं आहे तुम्ही पाहू शकता.
पाणी घालून हलकंसं बॅटर सरसरीत करून घेतलेलं आहे. यामध्येच अळूची जी पानं आपण कट करून घेतलेली आहेत ती घालायची आहेत. तर इथे बॅटर बनवताना मी सरसरीत असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, जसं भजीला बॅटर बनवतो त्या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलेला आहे. आता ही अळूची कट केलेली पानं यामध्ये घातलेली आहेत आणि चांगलं असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. ग्लासला आता आपल्याला आतून तेल लावायचं आहे. तर हलकंसं एक थोडं थोडं तेल मी यामध्ये सोडलेलं आहे. तर आता ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल हे मी लावून घेते. तेल लावल्यामुळे काय होईल की जी अळूवडी आपण बनवणार आहोत, जे बॅटर आपण यामध्ये टाकणार आहोत ते याला चिकटणार नाही. त्यामुळे थोडं थोडं तेल याला लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्याने दोन्ही ग्लासला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर हे जे बॅटर आहे ते या ग्लासमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर थोडं थोडं मी बॅटर यामध्ये टाकते, थोडंसं तीळ यामध्ये घालते म्हणजे छान टेस्ट येईल. तर ग्लासला सुरुवातीला इथे मी थोडंसं तीळ लावते वर, म्हणजे वरून छान तीळ आपले वडीला दिसतील. तर हे पहा अशा पद्धतीने तीळ ग्लासला मी लावून घेतलेले आहेत. आणि आता हे बॅटर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही ग्लास इथे मी भरून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर जे बॅटर आपण घेतलं होतं ते बरोबर 2 ग्लास भरेल एवढं झालेलं आहे. वरून आणखीन थोडेसे तीळ मी घालते. आणि आता काय करायचं आहे, ते एका कुकरमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये एक प्लेट ठेवून द्यायची आहे आणि त्यावर आपल्याला हे ग्लास ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आता यावर झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवून मीडियम हीटवर एक 3 शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला ह्या शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट एक 10 ते 15 मिनिटात आपले अळूवडी ही तयार होते. तर आता एक 3 शिट्ट्या येईपर्यंत आपण वाट पाहूयात. 3 शिट्टी झाल्यानंतर ग्लास पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. सुरुवातीला चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर ग्लास उलटा टाकायचा आणि वरून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे ग्लासमधले रोल आहेत अळूवडीचे ते मोकळे होतील. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता दुसरा ग्लाससुद्धा अशाच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊयात.
हे पहा किती अलगदपणे आपले रोल डिमोल्ड झालेले आहेत. तेल लावल्यामुळे अगदी अलगदपणे हे रोल डिमोल्ड होतात. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे या अळूवड्या कट केल्या जातात. हे पहा, थोड्याशा मोठ्या साईजमध्ये ह्या मी कट करून घेते, पण थोडीशी तुम्ही नाजूक साईजमध्ये सुद्धा ही कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने दोन्ही रोल मी कट करून घेते आणि तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे आपले हे रोल कट केले जात आहेत आणि आतून छान असे लेयर्सवाले आपली ही अळूवडी तयार झालेली आहे. हे पहा, ह्या अळूवडी तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण ह्या मी थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय करून घेणार आहे. एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यावर तीळ थोडे घालायचे आहेत आणि त्यानंतर हे रोल ठेवून द्यायचे आणि दोन्ही साईडने ह्या वड्या छान अशा मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत आणि छान मस्त अशा खमंग कुरकुरीत अळूवड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आतून छान लेयर्ससुद्धा इथे दिसत आहेत. बाकीच्या सगळ्या वड्या मी अशा पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत तेलावर आणि तुम्ही पाहू शकता मस्त आतून लेयर्सवाली आणि छान कुरकुरीत अशी अळूवडी कमी तेलामध्ये तयार झालेली आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि ही नवीन ट्रिक वापरून एकदा नक्की अळूवडी करून पहा. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून भरपूर लेयर्स असलेली ही अळूवडी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक.